नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीनं राष्ट्रीय एकता दौड उत्साहात संपन्न. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यासाठी जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीनं राष्ट्रीय एकता दौड उत्साहात संपन्न झाली. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या नेतृत्वाखाली श्री सिद्धेश्वर मंदिर येथून दौडीला प्रारंभ झाला. ही दौड रेल्वे स्टेशन रोड, क्रांती चौक, शिरोळवाडी रोड मार्गे दसरा चौक स्टेडियम येथे समारोपास आली. एक भारत श्रेष्ठ भारत आणि हम सब एक है या घोषणांनी दौड मार्ग दुमदुमून गेला. दौडच्या सुरुवातीस स्वागत व प्रास्ताविक पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी केलं. याप्रसंगी ते म्हणाले की राष्ट्रीय एकता दौड ही देशातील ऐक्य, भाईचारा, राष्ट्रप्रेम दृढ करणारी परंपरा आहे. सर्व नागरिकांनी एकजुटीनं राहणं हीच खरी देशभक्ती आहे. यावेळी शिरोळ तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर व रमेश येळगुडकर यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर माने यांनी केलं. आभार पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी व्यक्त केले. या उपक्रमात जयसिंगपूर कॉलेजचे कॉलेज राष्ट्रीय सेवा योजना विभाग NSS, Laxminarayan Malo high school NCC unit, Rotary Club Jaysingpur NCC officer SM Bhosale, doctor Atiq Patel, Chandrakant Bapu Jadhav, Rajendra Dengale, Dadaso Patil Chinchwadkar, Sachin Kadapure, Milind Bhide व सचिन ताडे, अन्य नागरिक उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.